पापाची तिकटी इथून जाताना बऱ्याचदा टाळ मृदुंगाचा आवाज कानी पडतो. मधुर आवाजातील भजनाचे सूर ऐकताना पाय थबकतो. त्या दगडी इमारतीतून वर्षानुवर्ष हे सूर कानी पडतात. या इमारतीनं गेल्या एकशे अठ्ठावीस वर्षांपासून अध्यात्म जपण्याची शिकवण अनेक पिढ्यांना दिली आहे. व्यक्ती अथवा मूर्तीपूजा करू नका, तर आयुष्याचं सार सांगणाऱ्या ग्रंथांचं पूजन करा, असा संदेशही या कुंभार मंडपानं ग्रंथपूजनातून दिलाय. वर्षभर इथं महाराष्ट्रातील विविध संतांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त उपक्रम घेतले जातात. तर कोजागिरी पौर्णिमा, चैत्र पाडवा, दीपावली निमित्त विविध उत्सवाचं आयोजन केलं जातं. तुकाराम बीज सप्ताह निमित्त सात दिवस विविध कुटुंबांच्या वतीनं प्रसादाचं वाटप केलं जातंय. या आध्यात्मिक केंद्रावर बी न्यूजनं टाकलेला प्रकाश झोत.
अध्यात्म, भक्ती आणि परमार्थ याची प्रचिती देणारं केंद्र म्हणून Kolhapur आतील पापाची तिकटी इथल्या कुंभार मंडपाची ओळख आहे. अवघ्या एक हजार चौरस फुटात उभी असलेली एकशे अठ्ठावीस वर्षापूर्वीची कुंभार मंडपाची दगडी इमारत पाहणाऱ्याला आपलीशी करते. दगडी इमारतीच्या या कुंभार मंडपाची स्थापना एकवीस जानेवारी अठराशे एक्क्याण्णव साली झाली. वारकरी संप्रदायाचं प्रतीक असलेली ही इमारत संत परंपरेची पाईक आहे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचं केंद्र म्हणून ही इमारत ओळखली जाते. इथं व्यक्ती किंवा मूर्ती पूजेला स्थान नाही, तर विविध संतांनी रचलेले अभंग, तुकाराम गाथा, संत चरित्र, भागवत, ज्ञानेश्वरी, गीता, गुरुचरित्र यांचं पूजन आणि वाचन केलं जातं. जीवनाचं सार सांगणारे ग्रंथ हेच दैवत मानून त्यांची पूजा इथल्या मंदिरात केली जाते. श्रम हेच भांडवल मानणाऱ्या कुंभार समाजातील वारकरी संप्रदायानं या इमारतीमध्ये आध्यात्मिक केंद्र सुरू केलं. तेव्हापासून इथं पारायण, अभंग वाचन, भजन, कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू झाली. अनेक पिढ्यातील आबालवृद्ध इथं येऊन भजन कीर्तनात रमू लागले. महाराष्ट्रातील विविध संतांच्या पुण्यतिथी उत्सवांचं लोकसहभागातून आयोजन करण्यात येऊ लागलं. यासोबतच कोजागिरी पौर्णिमा, चैत्र पाडवा, दीपावली निमित्त अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. एकोणीसशे त्रेसष्ट साली प्रसिद्ध चित्रकार टी के वडणगेकर आणि बळीराम बिडकर यांनी संतांची आणि पंढरीच्या विठुरायाच्या संदर्भात विविध आकर्षक चित्र रेखाटली. छप्पन्न वर्षानंतर आजही ती चित्र जशीच्या तशी आहेत. या भव्य मंडपात विविध संतांच्या प्रतिमा चित्रबद्ध करण्यात आल्यात. दररोज सायंकाळी इथं भजनाचे कार्यक्रम पार पडतात. त्यावेळी टाळ आणि मृदुंगाच्या तालावर भक्तगण अक्षरशः डोलतात.
गेल्या सव्वाशे वर्षापासून ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकोबा राया यांच्या वैकुंठ गमन दिनाला म्हणजेच तुकाराम बीज निमित्त सप्ताहाचं आयोजन केलं जातं. गेल्या सव्वाशे वर्षाहून अधिक काळ ही परंपरा सुरू आहे. या निमित्तानं भजन, कीर्तन आणि अखंड वीणावादन होत असतं. या इमारतीनं अध्यात्माच्या माध्यमातून अनेक पिढ्या घडवल्या. संसारातून अध्यात्माची कास कशी धरावी याचं शिक्षण या केंद्रातून दिलं जात असल्याचं पुरेकर यांनी सांगितलं.
गेले एकशे अठ्ठावीस वर्षाला संतांची परंपरा लाभलेला हा करम कुंभार मंडप आहे. निळोबाराय तसंच अनेक स्वामी स्वरूपानंद अशा अनेक संतांनी भेटी दिल्या, शिले महाराजांनी भेट दिली. अशा या संतांची परंपरा लाभलेल्या कुंभार मंडपात एकशे अठ्ठावीस वर्ष अखंडपणे वारकरी संप्रदायाची सेवा चालू आहे. सर्व संतांच्या पुण्यतिथ्या व संत गोरा कुंभारांचा आपला आपल्या गोरा कुंभाराची पुण्यतिथी अशा सर्व संतांच्या पुण्यतिथ्या इथे राबवल्या जातात. म्हणजे अखंडपणे सेवा चालू आहे.
कुंभार मंडपात तुकाराम बीज सप्ताहानिमित्त सातही दिवस प्रसाद वाटप केलं जातं. यमगर्णीकर, माजगावकर, वडणगेकर, पुरेकर, वागवेकर, निगवेकर आणि कातवरे कुटुंबियांच्या पुढाकारातून सात दिवसांमध्ये शेकडो भाविकांना प्रसादाचं वाटप केलं जातं. गेली सव्वाशे वर्ष ही परंपरा कायम आहे. एकूणच Kolhapur च्या आध्यात्मिक वैभवाचं प्रतीक म्हणून कुंभार मंडप वास्तूचं महत्त्व अबाधित आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह प्रमोद वनगुत्ते.